नमस्कार शेतकरी दादा.
नमस्कार सर.
नाव सांगा पूर्ण.
गोरखनाथ लिंबाजी घाटोळ. राहणार विरेगाव.
तालुका वसमत, जिल्हा हिंगोली.
जिल्हा हिंगोली.
मोबाईल नंबर 8208182387.
हो सर.
बर बर आता ही हळद किती आहे?
3 एकर सर.
3 एकर. बर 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 एक्स्ट्रीम आणि पीक शक्ती कधी वापरलं होतं?
15 दिवसापूर्वी खाली सर.
काय केलं होतं?
ड्रिचिंग केली होती.
बरं बरं 500 ml प्रति एकर प्रमाणे.
हो सर.
3 एकरला ड्रिचिंग केली होती.
हो.
बरं, काय फरक वाटले?
बकळ फरक आला सर याचा.
काय फरक आला बखळ?
करपे हे आहे तर कधीच नाही आता सर.
कतईच नाही?
हो.
म्हणजे पूर्णतः हे झाला.
हो.
आणि तो शेवटच्या दोन लाईनला होता तो?
ते पाणी साचल्यामुळे हे झालं तर ते बी कंट्रोल झालं सर.
म्हणजे त्याच्यावर नवीन आला नाही?
नाही नाही.
शेतकरी बंधूंनो, आज कंप्लीट 15-20 दिवस झाले त्यांनी ड्रिचिंग करून, हळदीवर कुठेही डाग नाही. आणि जिथे दोन जागेवर पाणी साचत होतं तिथलाही जो पहिला आलेला होता तो होता, पण नवीन थेंबही नाही.
थेंबही बी नाही.
बरोबर आहे?
हो.
म्हणजे करप्यासाठी जबरदस्त आहे हां?
हो.
शेतकऱ्यांनी वापरायला पाहिजे का?
हो, वापरायला पाहिजे सर.
आणि हळदीच्या कलरमध्ये काही चेंज वाटला?
हळदीचा कलर हिरवा गार आला सर.
हिरवा गार झाला पूर्ण, पिवळेपणा पूर्णतः गेला.
हो.
बरोबर आहे?
हो.
म्हणजे शेतकरी बंधूंनी कोणताही विचार न करता एक्स्ट्रीमन पीक शक्ती फवारणी किंवा 500 ml प्रति एकर प्रमाणे ड्रीपने किंवा आपल्या फवाराने ड्रिचिंग करायला हरकत नाही.
हे फवारायला पाहिजे. हो. हरकत नाही सर.
बर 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 चालतं, धन्यवाद.
धन्यवाद सर.